Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. आता पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. ही पीक विम्याची रक्कम दोन ट्रिगरमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होत आहे. पहिली आहे नैसर्गिक आपत्ती आणि दुसरे आहे खरीप हंगाम अनुकूल परिस्थिती. याच्यामध्ये ही भरपाई मिळत आहे. शेतकऱ्यांना आतापर्यंत 3000 कोटीच्या आसपास पीक विमा हा मंजूर करण्यात आलेला आहे आणि त्याच्याप्रमाणे शेतकऱ्यांना ही भरपाई मिळत आहे. आतापर्यंत 1620 कोटी रुपये पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेले आहे आणि उर्वरित जी रक्कम आहे आता ती जमा होत आहे. 1500 कोटीच्या आसपास ही भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होण्यास सुरुवात झालेली आहे. ही कृषी विभागाकडून एक महत्त्वपूर्ण मोठी आणि आनंदाची अपडेट आहे. याची प्रतीक्षा आता संपलेली आहे. शेतकरी बांधवांनो, पीक विम्याची रक्कम आता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी हळूहळू पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती सर्व पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे. पुढे तुम्हाला 29 जिल्ह्याची नावं मी तुम्हाला सांगणार आहे. त्यात तुमचा जिल्हा तर नाही ना? कमेंट बॉक्समध्ये सांगा. या ठिकाणी आता पीक विम्याची रक्कम वर्ग होण्यास सुरुवात झालेली आहे. 1500 कोटीच्या आसपास ही रक्कम आता जमा होणार आहे. शेतकरी बांधवांनो, त्यासाठी तुम्ही पीक विम्यासाठी पात्र होणं खूप गरजेचं आहे. पात्रता पाहण्यासाठी तरी फसल विम्याच्या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन तुम्ही तुमचं स्टेटस पाहू शकता.
आता या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता 29 जिल्ह्याचे नावं. स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगरमधून भरपाई मंजूर झालेले विभागनिहाय जिल्हे पुढीलप्रमाणे: पुणे विभाग पुणे, सोलापूर, अहमदनगर, कोल्हापूर विभाग सातारा, सांगली, कोल्हापूर, नाशिक विभाग नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर विभाग छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, लातूर विभाग धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, अमरावती विभाग अकोला, अमरावती, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, नागपूर विभाग नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली. तर अशा प्रकारे हे एक 29 जिल्ह्याची नावं होते. आता दुसरा हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.